वाढोणा रामनाथ येथील सुरेश कहाते एज्युकेशन सोसायटी संचालित प्रभाकरराव घेवारे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन विद्यार्थी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये विद्युत सहाय्यक पदावर निवडले गेले. या यशानिमित्त संस्थेच्या आजी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात आर्यनदी महाराज व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कहाते यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका सौ स्वप्नजा मनीष कहाते होत्या. प्रमुख अतिथी म्हणून पापड येथील माजी सरपंच तसेच आर्यनदी नागरी सहकारी पतसंस्थेचे सचिव किशोर गुलारकरी उपस्थित होते. मंचावर आर्यनदी नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक देविदास गुल्हाने, बाबाराव सानप, रूपराव कंटाळे, माजी उपसरपंच अमोल गुल्हाने, प्राध्यापक गजाननराव गुल्हाने, अतुल कहाते यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमात नंदगाव खंडेश्वर येथील आकाश मारोटकर व वाढोणा येथील वैभव गुल्हाने यांची महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक पदावर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सोलर कंपन्यांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे माजी विद्यार्थी तुषार गायधनी, रोहिणी इंगळे, पूर्वा शेबे यांचाही गौरव करण्यात आला. प्राध्यापक गजाननराव गुल्हाने यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, मी स्वतः इलेक्ट्रिकल क्षेत्राचा विद्यार्थी आहे, त्यामुळे मी दर आठवड्याला 2 तास विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. कोणत्याही अडचणीसाठी विद्यार्थ्यांनी माझ्याशी थेट संपर्क साधावा. किशोर गुलारकरी यांनी आपल्या भाषणात सांगितले की, संस्था उभी करताना सुरेश कहाते सरांनी खूप मेहनत घेतली. आज संस्था प्रगतीच्या मार्गावर आहे, तिचा विकास असाच होत राहावा. माजी उपसभापती गजानन ढेंगरे म्हणाले की, आजच्या काळात बेरोजगारी वाढत असली तरी IITमधून शिकलेले विद्यार्थी सहजपणे रोजगार मिळवू शकतात. त्यांनी खाजगी तसेच शासकीय क्षेत्रात संधी शोधून आर्थिक स्थिती सुधारावी. जितेंद्र आखरे यांनी देखील प्रेरणादायी भाषण केले. कार्यक्रमात कॉलेजचे अनेक आजी माजी विद्यार्थी, पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक आशिष फटकाळे, सुधांशू दरणे मेश्राम, शशिकांत गायकवाड, रतन इंगोले, पूनम ठाकरे, आशिष साखरे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रोहित राठोड व शशिकांत गायकवाड यांनी केले.